महाशिवरात्रीनिमित्त देशभरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते. मुंबईतील अनेक प्राचीन मंदिरांमध्ये सुद्धा सकाळपासून भक्तांची मांदियाळी पाहायला मिळते आणि अशातच मुंबईतील कुर्ला परिसरात असलेलं 150 वर्षांपेक्षा अधिक जुनं असलेलं श्री सर्वेश्वर महादेव मंदिरात सुद्धा भाविकांची गर्दी पाहायला मिळते. आणि अशातच सगळी जी सभासद मंडळी आहेत या मंडळात हे जे विश्वस्त मंडळ आहे, ट्रस्ट आहे, ही सगळी मंडळी माझ्यासोबत बातचीत करण्यासाठी याच आजच्या दिवशी अनेक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा या श्री सर्वेश्वर महादेव मंदिरात विविध कार्यक्रमांचं आजच्या दिवशी आयोजन करण्यात येतं. आणि या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी माझ्याबरोबर ही सगळी मंडळी या ठिकाणी आहे. सर, काय सांगाल, हे सगळ्यात जुनं आणि प्राचीन मंदिर असं कुर्ल्यातलं आहे आणि यावर्षी सुद्धा महाशिवरात्रीनिमित्त इथे उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते. नेमकं कशा पद्धतीचं, कोणत्या कोणत्या कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे?
आज आपण बघतोय सकाळपासून जवळजवळ हजारो भाविक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. या मंदिराला 150 वर्षाचा पूर्ण परंपरा आहे, फार पुरातन मंदिर आहे. त्याचबरोबर आज शिवरात्रीचं जे आहे आपलं जे उत्साह आहे हा आपण रात्री संध्याकाळी, आता दिवसभर तर दर्शन चालणारच आहे, परंतु संध्याकाळी मी 4 प्रहरामध्ये 4 वेगवेगळ्या प्रकारचे अभिषेक ठेवलेले आहेत. पहिला प्रहर जो आहे तो संध्याकाळी 6:30च्या दरम्यान सुरू होतोय, ते 9:15 पर्यंत आहे. 9:15 ते परत संध्याकाळी रात्री 12 वाजे 12:30 दुसऱ्या प्रहरामध्ये आपण त्या ठिकाणी पहिल्या प्रहरामध्ये दुधाचा अभिषेक असणार आहे, दुसऱ्या प्रहरामध्ये दह्याचा अभिषेक असणार आहे, त्याच्यानंतर आपण तुपाचा अभिषेक करतोय आणि त्याच्यानंतर मधाचा अभिषेक. असं पूर्ण रात्र जागरण होणार आहे. या ठिकाणी भजन, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण रात्रभर चालवणार आहे या पूर्ण मंदिरामध्ये आणि हा पूर्ण उत्साहात अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी अभिषेकाचा कार्यक्रम संध्याकाळी होणार आहे.
नक्कीच अभिषेकासह विविध कार्यक्रमांचं आयोजन आहे. मात्र जसं मी म्हटलं, एक उल्लेख केला की हे सगळ्यात जुनं प्राचीन मंदिर आहे. काय नेमका या मंदिराचा इतिहास आहे आणि कशा प्रकारे इथून या ठिकाणी आजच्या दिवशी कुठून लोक ही दर्शनासाठी येत असतात?
सर्वेश्वर मंदिराचं 139 वर्ष पूर्ण होऊन 140 वर्ष झाली आणि ज्या वेळेला मिल कामगार होते त्यावेळी स्वदेशी मिल आणि न्यू मिल दोन्हींनी मिळून हे मंदिर उभं केलं आणि ह्या मंदिरामध्ये 139 वर्ष वारकरी ज्ञान प्रसारक मंडळाची 65 वर्ष झाली. प्रतिदिवशी पारायण, हरिपाठ, तसेच दर सोमवारी भजन आणि आषाढी एकादशी आणि पूर्ण एकादशीला कीर्तन असे सर्व कार्यक्रम होत असतात. आणि असे कार्यक्रम होत असताना हे ग्रामदैवत मानलं जातं. ग्रामदैवतामध्ये जेवढी लोकं कुर्ल्यामध्ये राहून गेली, आजच्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी आणि चंपाषष्ठीच्या दिवशी सगळी लोकं जवळजवळ पूर्ण मुंबईतून दर्शनाला सर्वेश्वर मंदिरामध्ये येतात आणि त्याची संपूर्ण व्यवस्था ट्रस्टचे अध्यक्ष चंद्रकांतजी सावंत, रवींद्रजी कोचळे आणि ट्रस्टी मंडळी सगळी करत असतात. आणि वारकरी ज्ञान प्रसारक मंडळ महाजनी महाराजांनी घालून दिलेली प्रथा ही वारकरी ज्ञान प्रसारक मंडळ 365 दिवस या मंदिरामध्ये राबवत असतात.
आणि असा उत्साह सातत्याने, भक्तिमय उत्साह सातत्याने निर्माण करत असतात. आत्ताच हरिनाम सप्ताह मोठ्या मोठ्या प्रमाणात साजरा झाला, त्यामध्ये जवळजवळ 200 लोकांनी माळा घातल्या. असे निर्व्यसनी आणि निरोगी शरीराचे सर्व बनवण्यासाठी वारकरी ज्ञानप्रसारक मंडळ 365 दिवस कार्यरत आहे आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष आणि ट्रस्टी सातत्याने मदत करत असतात.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल. तर आपण पाहिलं की आज महाशिवरात्रीनिमित्त या श्री सर्वेश्वर महादेव मंदिरात म्हणजेच कुर्ल्याचं ग्रामदैवत असलेल्या या मंदिर परिसरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर विविध जे आहे ती पारायण असतील किंवा भजनांच्या कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन मंदिरांमध्ये करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर एक विद्युत आकर्षक अशी विद्युत रोषणाई सुद्धा या संपूर्ण मंदिर परिसराला करण्यात आलेली आहे. त्यामुळे आज महाशिवरात्रीचा उत्साह आणि भक्तांची मांदियाळी जी आहे ती या सर्वात प्राचीन मंदिरात श्री सर्वेश्वर महादेव मंदिरात पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट समीर सह मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.